नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीमधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. नागिन 3 आणि मधुबाला यांसारख्या मालिकांचे आर्ट डायरेक्टर सुमित मिश्रा यांच्या निधनाची बातमी समोर येत आहे. सुमित मिश्रा हे डिझायनर सोबत प्रोडक्शन हाऊस डिझायनर, निर्माते आणि पेंटर सुद्धा होते. ते मनकर्णिका फिल्म फेस्टिवलचेही जनक होते. त्यांच्या अचानक निधनाने कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आर्थिक समस्यांचा सामना करत होते. त्यातूनच त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याचंही संशय व्यक्त केला जात आहे. तर त्यांनी आत्महत्या केली आहे असं म्हटलं जात आहे. आपण एखाद्या संकटात किंवा अडचणीत आहोत हे त्यांनी कोणालाच कळू दिलं नाही. सुमित मिश्रा यांच्या निधनानंतर सोशल मीडियाद्वारे चाहत्यांकडून आणि कलाकारांकडून श्रद्धांजली वाहिली जात आहे. मात्र त्यांच्या अचानक निधनाने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. सुमित मिश्रा यांनी आर्थिक संकटाला कंटाळून आत्महत्या केली असल्याचं म्हटलं जात आहे.